जलजीवन मिशनच्या अंतर्गत विहीर जलकुंभांसाठी जागेच्या वादामुळे अद्यापर्यंत काम सुरू न झालेल्या गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदार यांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन आज करण्यात आलं होतं आणि यावेळी तात्काळ काम सुरू न करणाऱ्या ग्रामपंचायतीच्या विरुद्ध पोलीस केसेस दाखल करण्याच्या सूचना देखील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी दिल्या आहेत. वेरूळ सभागृहात आयोजित या बैठकीसाठी जिल्ह्यातील आणि सर्व तालुक्यातील जागेच्या वादामुळे बंद पडलेल्या योजना गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदारांना तोडगा काढून काम सुरू करण्यासाठी बोलवण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात बारा, खुलताबादमध्ये तीन, कन्नडमध्ये पाच, वैजापूरमध्ये दोन, पैठण येथे एक, फुलंब्री येथे एक, सिल्लोड येथे दोन या गावांमध्ये कामे बंद पडलेले आहे. बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी समस्या जाणून घेतल्यावर यावरती तोडगा काढून उद्यापासून कामे सुरू करून प्रत्यक्ष कामाचे फोटो व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवणे, बैठकीस अनुपस्थित सरपंच, ग्रामसेवक, कंत्राटदार विरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. अद्यापर्यंत काम सुरू न करणाऱ्या सरपंचांचे प्रस्ताव अपात्रतेसाठी पाठवण्यात येणार असल्याचं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. सेकंड.